श्री संत शिरोमणी नामदेव महाराज व संत जनाबाई पालखीचा भव्य अश्वरिंगण सोहळा आता थोड्याच वेळात अंबेजोगाईच्या योगेश्वरी महाविद्यालयाच्या भव्य अशा प्रांगणावर सुरू होणार आहे. या रिंगण सोहळ्याची जय्यत तयारी झाली असून ज्येष्ठ सामाजिक नेते तथा या भव्य अशा अश्वरिंगण सोहळ्याचे स्वागताध्यक्ष नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा, दिलीप दादा सांगळे, भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, तसेच या दिंडी सोहळ्याचे तसेच अश्वरिंगण सोहळ्यासंदर्भात संपूर्ण नियोजन करणारे तालमार्तंड प्रकाश बोरगावकर, माजी नगराध्यक्ष महादू मस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य पंडित जोगदंडसह सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची या मैदानावर उपस्थिती आहे. वेगवेगळ्या भागातून लहान लहान चिमुकले स्पर्धक आपली वेगवेगळी वेशभूषा करून या मैदानात त्यांचे आगमन झाल्याचे दिसत आहे. गाड्यांची पार्किंग कुठे असावी, स्पर्धा कधी सुरू करायच्या, दिंडी येण्या अगोदर स्पर्धा संपल्या पाहिजे, यशस्वी स्पर्धकांना काय काय द्यायचे, या सर्व बाबीची स्वतः नंदुसेठ मुंदडा खातरजमा करताना दिसत होते. दिंडी सोहळ्याचा बंदोबस्तासाठी स्वयंसेवक छातीवर बिल्ले लावून पूर्णपणे तयार दिसत होते. यावेळी अचानक कोणाला तब्येतीचा प्रॉब्लेम आला तर तातडीने त्यांना उपचारासाठी डॉक्टरांची टीम मैदानात तैनात करण्यात आली आहे. आता फक्त स्पर्धा सुरू होऊन संपली की दिंडीचे आगमन, भव्य अश्वरिंगण सोहळा पाहण्यासाठी भाविकांची या मैदानात भव्य गर्दी दिसत आहे.